संतांच्या दर्शनाचा जो चरणाचा जो स्पर्श आहे तो स्पर्श मला झाला, म्हणून माझी चिंता वारली. पण महाराज एक सांगते तुम्हाला, माणसाच्या मनामध्ये देवाची भक्ती करण्याची इच्छा कधी निर्माण होते? ज्या वेळेस हे मन पवित्र असेल, ज्या वेळेस हे मन शुद्ध असेल, तेव्हाच आपल्याला भगवंताची.
जैशी गंगा वाहे ऐसे ज्याचे मन, जैशी गंगा वाहे ऐसे ज्याचे मन, गंगा वाहे ऐसे ज्याचे मन, जैशी गंगा वाहे ऐसे ज्याचे मन. भगवंत जाना त्याचे जवळी, भगवंत जाना त्याचे जवळी, भगवंत जाना त्याचे जवळी, त्याचे जवळी देव भक्ती भावे उभा, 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 त्याचे जवळी देव भक्ती भावे उभा.
बघा काय सांगितलं, ज्याच्या जवळी देव भक्ती भाव उभा. देव तुमची फक्त भक्ती पाहतो. आणि एक सांगू का, ज्याचं मन, ज्याच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल द्वेष निर्माण होतो, तो त्याच्या मनाला कधीच वाटणार नाही की मी भगवंताची सेवा करावी. का? कारण देवाला अशा माणसांचं मेरू पर्वता एवढं ओझं देवाला होत असतं. तुम्हाला एक याचं उदाहरण मी सांगते बघा. असाच अतिशय दुसऱ्यांचा द्वेष करणारा व्यक्ती आणि देवानं आता मनामध्ये विचार केला की बाबा काहीही करायचं पण याची आपण परीक्षा घ्यायची. कोणी ठरवलं माय? देवानं. एका सामान्य साधूचं रूप घेऊन माझा भगवंत आला आणि त्याला सांगितलं, रामू नाव होते त्याचं, इथं आहे का कुणी? तुमचं नाही? हा दादा तुमचं नाहीच आहे, कारण तुम्ही भजन करी म्हणजे या ठिकाणी टाळ घेऊन थांबलात म्हणजे तुम्ही अधिकारी आहेत ना, मग तो कपटी होता असं. हा हे दादा नाही, यांच्याकडे पाहू नका हो तुम्ही सगळे. दुसरा रामू कुठला? कपटी रामू, ज्याच्या मनामध्ये द्वेष येतो, ज्याच्या मनामध्ये राग येतो तो रामू. आणि देवाला त्याच्यासमोर, हे बघ रामू, इकडे बघ, मी तुला एक शंख देतो आणि ते तो शंख घेतो, पण ऐक, ह्या शंखाचा एक नियम आहे.
काय नियम आहे? तू जर एकपट मागितलास तर तुझ्या बरोबर तुझ्या गावाला दुप्पट मिळणार. त्या शंकाचा काय नियम होता? एकपट मागितलं की गावाला झोपल्या का काय दुप्पट मिळणार, बरोबर ना? हा, मग तो शंख त्यानं घेतला आणि तो शंख घेऊन घरी आला आणि बायकोला सांगितलं, हे बघ, मला रस्त्यामध्ये एक साधू भेटले होते आणि त्या साधूने मला शंख दिलाय, पण आई ह्या शंखाचा एक नियम आहे की आपल्याला जर एकपट मिळालं तर आपल्या बरोबर या गावाला सुद्धा दुप्पट मिळणार. ठीक आहे म्हणे. तेवढाच फोन आला, हे बघा रामो, आपला अमुक अमुक पाहुणा वारलाय, तुम्हाला आत्ताच्या आत्ता मातीला यायला लागेल, तुम्ही लगेच निघा. बायकोला सांगितलं, हे बघ हा शंखधर आणि या शंखासोबत काही कारनामा करू नको. पण ऐकतील ती बाया कसल्या ऐकतात का इथं बसलेले? ऐकत नाहीत माय बाया. आणि तो गेला मातीला निघून गेल्याच्या नंतर तो शंख, हिनं म्हणली आता माय म्हणली किती दिवस झालं म्हणली ही पडकं घर, ही फुटके पत्र, मला कंटाळा आलाय म्हणली या सगळ्या गोष्टींचा, आणि आता मी माझ्यासाठी सुंदर असा दोन मजली बंगला मी मागून घेणार. त्या शंकाला दोन मजली बंगला मागितला आणि हिला दोन मजली मिळाला म्हणल्यास गावाला किती मजली? हा वा वा, सगळे जागे आहेत नशीब. गावाला चार चार मजली बंगले मिळाले. आता माय म्हणली चार दोन मजली बंगला मिळाला म्हणली गावाला, जाऊ द्या म्हणली गावाचं, माझं तर चांगलं होईल ना, बस झालं. आता बंगला झाला, आता माझ्या बंगल्यासमोर सुंदर असा मला बगीचा पाहिजे, त्या बगीच्यामध्ये फक्त गुलाबाची फुलं, किती सुंदर दिसेल मग माझा बंगला. तिने त्या शंकाला सांगितलं, हे बघ माझ्या बंगल्यासमोर तू बगीचा कर आणि त्या बगीच्यामध्ये सुंदर अशी गुलाबाचे फक्त गुलाबाचे फुले येऊ दे. आले महाराज, हिच्या बंगल्यासमोर गुलाबाचे फुलं आले, गावाच्या बंगल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारची फुलं उत्पन्न झाली. आता काय राहिलं? गाडी झाल्यास काय राहतंय? गाडी झाल्यास बंगला झाल्यास गाडी राहते, बरोबर की नाही? मग बघा आता हिनं म्हणली आता इतके दिवस झालं सायकलवर हिंड कुठं आटून हिंड कुठं, ह्याला पैसे म्हणली, ह्या शंकाला मागून घेते म्हणली. ए शंका ऐक, मला साधी गाडी मिळू दे म्हणली, फोर व्हीलर साधी स्विफ्ट, मला ती गाडी मिळू दे म्हणली. हिला एक गाडी म्हणल्यास गावाला किती गाड्या झाल्या? दोन गाड्या झाल्या. हिच्या दारामध्ये एक गाडी, गावाच्या दारामध्ये दोन दोन गाड्या. हे सगळं झालं आणि तो आला गावातून, बघितलं काय ते गावाचं स्वरूप होतं.
चार चार मजली बंगले, सुंदर सुंदर बगीचा, त्या बगीचामध्ये उत्कृष्ट असे फुलं, त्या फुलांच्या सुगंधाने तो प्रसन्न झाला महाराज. बाह्यरंगाने प्रसन्न झाला, पण अंतरंगाचं काय? गावाचं चांगलं झालं, तो आला आणि हे बघ तुला सांगितलं होतं ना ते शंकासोबत काही करू नको, काय केले? अहो बघा ना, आपल्या दारामध्ये किती सुंदर सुंदर गुलाबाची फुलं आहेत, आपल्या दारामध्ये किती सुंदर गाडी आहे, आपलं बघा ना घर किती सुंदर आहे, दोन मजली घर आहे हो. बघा ना, आपल्यामुळं संपूर्ण गावाचं सुद्धा चांगलं झालं. पण महाराज हा कपटी होता, आवडत नाही महाराज याला लोकांचं चांगलं झालेलं. मग अशा लोकांचं करायचं काय? अशा लोकांचं करायचं काय महाराज? एखाद्याची जर प्रगती जर आपल्याला देखवत नसेल तर पांघरून घेऊन झोपायचं. बघा बघा, एखादा गरीबानं गाडी घेऊ द्या, साधी गाडी टू व्हीलर, आणि तसल्या माणसाला बोलवायचं, कधीच म्हणणार नाही वा काय सुंदर गाडी आहे हो तुमची, म्हणेल का तो नाही.